नवापूर शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलावर दोन ट्रकांची समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात दोघी ट्रकचे ड्रायव्हर गंभीर जखमी आहेत. या अपघातात सुदैवाने कोणीही मृत्युमुखी पडले नाही, मात्र चालकाला मोठ्या शर्तीच्या प्रयत्न अडकलेल्या चालकाला 2 तासानंतर बाहेर काढण्यात आलं. नवापूर शहरातून जाणाऱ्या उड्डाणपूलवर धोकादायक वळण असल्याने अपघाताच्या प्रमाण वाढलं आहे. नवापूर तालुक्यातून जाणाऱ्या सुरत धुळे राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर येथील देवळफळी भागातील उड्डाणपुलावर दोन ट्रकांची समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही ट्रकचालक गंभीर जखमी झाले असून एका ट्रकचालकाला गाडीत अडकलेल्या अवस्थेतून तब्बल 2 तासांच्या प्रयत्नानंतर बाहेर काढण्यात यश आले. गाडी क्रमांक GJ 05 CU 8987 हा मुरुमने भरलेला ट्रक विसरवाडी येथून नवापूरकडे येत होता. त्याचवेळी समोरून TN 52 M 6383 हा ट्रॉला सुरतहून धुळेकडे जात असताना उड्डाणपुलावर दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. धडकेचा आवाज दूरवर ऐकू गेला आणि अपघात इतका भीषण होता की मुरुम वाहतूक करणाऱ्या ट्रकचा चालक केबिनमध्ये अडकून पडला. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि नवापूर शहरातील नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत JCB व इतर यंत्रणांच्या मदतीने चालकाला बाहेर काढण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू केले. जवळपास 2 तासांच्या प्रयत्नांनंतर चालकाला बाहेर काढण्यात यश आले. जखमी चालकासह दोन्ही वाहनचालकांना तात्काळ नवापूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. अपघातामुळे सुरत धुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.